महाड रायगड मार्गावर असलेल्या मोहोप्रे गावाच्या हद्दीत सोनगडाच्या पायथ्याशी शिवकालीन पादुका सापडल्याने ग्रामस्थांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. महाडपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या सोनगड किल्ल्याच्या पायथ्याशी या पादुका सापडल्या. याच ठिकाणी 100 वर्षांपूर्वी हनुमंताची मूर्तीही सापडली होती. शिवकालीन किल्ल्याचा भाग असलेल्या सोनगडाचा ऐतिहासिक वारसा मोठा आहे आणि पादुका सापडल्याने इतिहासाच्या नव्या पैलूचे संकेत मिळू शकतात. पुरातत्व विभागाच्या निरीक्षणानंतर पादुकांचे महत्त्व स्पष्ट होईल. सोनगडाच्या पायथ्याशी सापडलेल्या या पादुका इतिहासाचा नवा शोध ठरणार का, याकडे इतिहासप्रेमींचे लक्ष लागले आहे.
आमचं गाव मोहोप्रे, मुक्काम मोहोप्रे. मी आप्पा पाटील या गावचा नागरिक आहे. मुळात म्हणजे आमच्या इकडं हा सोनगड हा शिवकालीन आहे. सोनगड शिवकालीन असल्यामुळे त्याच्या पायथ्याशी याच्यापूर्वी आम्हाला एक हनुमंताची मूर्ती भेटली होती. ती आम्ही गावात स्थापना केली, तिचा मंदिर बांधलेलं आहे. आता त्याच ठिकाणी त्याच जागेवरती एक पादुकाची आम्हाला हे दर्शनात आले, त्यामुळं आम्ही आता तुम्हाला आणलेले आहे तिथे. त्याचं काय असेल ते आता आम्ही गावाल्यांनी सगळ्यांनी बसून विचार करणार आहोत त्या गोष्टी. पण आम्हाला हे पूर्वी येता इथनं शिवाजी महाराजांचे येणं जाणं असायचे. इथून शिवाजी महाराजांच्या पुढे आता आमचा हत्ती तलाव आहे, त्याच्या पुढे आमचा शिवमंदिर आहे. प्राचीन काली सगळं आहे त्या गोष्टी. त्या सुरबाचा आंबा म्हणून त्या तिथून घोड्याचे पावलं उठायची त्यावेळेस. असा तो शंकराचं मंदिर आहे तिथे. शंकराच्या मंदिरापासून सोनगडावर ते शिवाजी महाराजांची स्वारी जायची, असं ते घडलेलं सगळं आत्तापर्यंत हे.
माझं नाव सुरेश नथुराम पाटील. आम्ही मोपरे गावचं रहिवासी आहे. आमचा गाव हा ऐतिहासिक गाव आहे की आमच्या गावाच्या हद्दीमध्ये टेलनी किल्ला, सोनगड किल्ला हा टेलनी किल्ला महाराजांचा आहे आणि महाराजांचा टेलनी किल्ला असून मग हत्ती तलाव आहे. हत्ती तलाव शंकराचं मंदिर आहे, तिथं महाराज दर्शन घ्यायला यायचे. आणि आमचे गांधारी नदीच्या काठीवरती हा मोपरे गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे. आम्हाला पूर्वी आमच्या पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे इथं मारुतीची मूर्ती ह्याच जागेवर होती आणि या जागेवर ती पूर्वजांनी नेऊन तिथं स्थापना केली आणि ते मारुतीचं मंदिर आता आमच्या दर्शनासाठी तो आमचा उपलब्ध आहे. मोठा मंदिर बांधलेला आहे. या मंदिरामध्ये चैत्रे होते, हनुमान जयंती होते आणि सप्ताह होतो. गेले आता नवमीला, माघ शुद्ध नवमीला आम्ही सप्ताह केलेला आहे. एक 4 दिवस झाले त्याच्या. आणि असा आमचा मोपरे गाव आहे. आणि ही जो पादुका इथं आहे, ही आमच्या इथं ही आदिवासी लोक काटे काढायला येत होती, फाटी आणि बकरे घेऊन येत असताना त्यांच्या निदर्शनात आली. निदर्शनात आल्यानंतर त्यांनी आमच्या ग्रामस्थांच्या कानावर घातली आणि कानावर घातल्यानंतर थोडी गावामध्ये याची चर्चा चालली. चर्चा चालली म्हणून आम्ही आज सकाळी याच ठिकाणी आलो होतो आणि येऊन जी परिस्थिती काय ते आम्ही पाहिलेली आहे. त्याच्यानंतर ग्रामस्थ सगळे मोठ्या संख्येने येऊन तिथं थोडी साफसफाई केली आणि आम्ही ग्रामस्थ मंडळी सगळी परत इथं आता संध्याकाळी आलेली आहोत.